नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपूरच्या भागामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल येत्या चोवीस तासामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबई या ठिकाणी बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच ठाणे, नवी मुंबई, ठाणे या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पालघर जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल. गोंदिया जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे अमरावतीच्या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे हिंगोली जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. तसे नांदेड बघायला या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे परभणी जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. लातूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अकोला जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. तसे बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. धुळे जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. जालना जिल्ह्यामध्ये बी येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसे धाराशिव जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये.
सोलापूर जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.